पासून तर अकरा अकरा महिन्याची तोड तोडणी होते आणि तोडणी जवळपास अजून तीन महिने
हा.
ऐका.
चालते.
तीन महिने म्हणजे कंटिन्यू तीन महिन्यापर्यंत केळी येत राहतात त्याला.
तीन महिने चालते. हो, म्हणजे पंधरा दिवसांना एक महिन्यानंतर असे तोडणीमध्ये गॅप असते त्याच्यात.
अच्छा.
म्हणजे एकसारखी सगळी त्याची ते वेन होत नाही, जशी जशी वेन होते,
अरे ऐक ना,
हां हां
म्हणजे वेन म्हणजे ते घड फेकण्याची प्रक्रिया आहे,
ऐक ना, काय म्हण
हां
ती एकसारखी न होत नाही. पंधरा दिवसानंतर म्हणजे वेन व्हायला तीन व महिन्याचा कालावधी लागतो.
हां
समजा नो एक नोव्हेंबरला जर वेन आपली सुरू झाली तर ते त्याच्यानंतर तीन महिने किंवा दोन महिने घेते पूर्ण शंभर टक्के वेन व्हायला.
हां
मग जे पहिल्यांदा फुलं हे हे टाकलेले आहे, घड टाकलेले आहे,
ऐकतो थोडी.
हां हां.
ते लवकर काढणीसाठी येते.
झालं दहा मिनिटं.
तर ते पहिली काढणी अशी लागवडीनंतर अकरा महिने महिन्यानंतर येते आणि जवळपास तेराव्या किंवा चौदाव्या महिन्यानंतर पूर्ण बाग संपून जाते.
आणि एकदा आपण केळी एकदाच केळीचं उत्पादन घेतलं, डबल डबल घेता येते का?
नाही, एका केळाच्या झाडाला एकच वेन येते आणि ती अकरा महिन्यानंतर ती ती कापणीसाठी येते. त्याच्यानंतर ते झाड पूर्ण आपल्याला तोडून टाकावं लागतं आणि त्या झाडाच्या मुळापासूनच दुसरं झाड जर निघ निघालं तर ते झाड आपण पुन्हा घेऊ शकतो दुसरं. तर आपण त्या बागेमध्ये तीन वर्षापर्यंत कोणती लागवड न करता आलेल्या कंदापासून उत्पन्न घेऊ शकतो. हां, एक वेळेस लागवड केली ते तीन वर्ष लावायचं काम नाही, आपण तीन वर्षाची पुनर्बाग घेऊ शकतो.
तीन वर्ष लावायचं काम नाही.
असंच कोणत्या पिकाचं आहे? इतर पीक आहे, ऊसाचं आहे. ऊसाचं ऊसाचं आहे ना.
ते असंच आहे म्हणते, एकदा लावलं बेन तीन वर्ष.
दरवर्षी लावा लागते का ऊस आपल्याला? नाही. तुमच्या इथं असं ना ऊस कोणाचा मग?
नाही.
नाही ना.
आणि आपण जर सम यावर्षी केळी पेरली, ते केळीचे कोंब आलेच नाही आणि पुढच्या वर्षी जर केळी पेरली तर येणार का?
नाही, आपण केळी पेरली तर त्याच्या चौथ्या पाचव्या महिन्यानंतरच त्याला कोंब येणं सुरू होतं साईडनं. आणि ज्यावेळेस आपण ते वेन घड तोडून टाकतो त्यावेळेस आपल्याला त्यातलाच एक कोंब ठेवावा लागतो.
आता हा त्यांना.
जे परिपक्व झाड झालेलं झाड आहे ते आपल्याला बुडातून कापावं लागतं आणि एक त्यातला कोंब राखावा लागतो आणि त्याचं संगोपन करून पुन्हा याच झाडासारखं ते झाड पुन्हा आपल्याला संगोपन करून वाढवावं लागतं.
एकच कोंब ठेवा लागते, ते वाढवा लागते.
त्याच्या आधी येते.
बरोबर.
तुम्ही किती वर्षापासून आहे मग या- याच्यात समजा केळीच्या?
केळी आम्ही याच वर्षी लावली, तर आता आपल्याला एक पूर्ण वेन तर सध्या चालू आहे,
हो. तर तो याच्या बाकी टर्की घेते त्यापासून बरोबर.
ए पहा किती चांगला प्रश्न तिने विचारला.
तर आठ महिने आपल्या बागेला झाले सध्या.
ऐका, असे प्रश्न विचारा.
तर नव्वद टक्के वेन आता सध्या झालेली आहे आठ महिन्यामध्ये.
हो ना. बघा पोरांनो, अम, शेती करायची म्हणजे केवळ परंपरागत पद्धतीनं शेती करून भागणार नाही, पोट भरणार नाही. नुसतं सोयाबीन पिकवल्यानं काय आपण जगणार नाही. आपल्याला असे नवीन नवीन पिकं घ्यावे लागतील. आता.